वाचन. वाचन ही काही नुसती सवयच नाही, तर ती एक शक्तीसुद्धा आहे. वाचन खूप महत्त्वाचं आहे. वाचन केल्याने आपल्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये छान छान बदल होत असतात. ते कसे पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. मी रोहिणी आणि स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, वाचन ही माणसाची विचारशक्ती वाढवत असते. कशी? तर बघा, आपण आपल्या शरीराला जर कसरत कवयत देतो, म्हणजे आपलं शरीर तंदुरुस्त ठेवत असतो, तसंच आपला मेंदूसुद्धा वाचन केल्याने तंदुरुस्त राहत असतो. म्हणजेच आपल्या मेंदूचं जिम हे वाचन आहे. वाचन केल्याने आपला मेंदू सतत कार्यरत असतो. त्याला नवीन नवीन कल्पनाशक्ती भेटतात, नवीन नवीन विचार भेटतात, काही नवीन गोष्टी ज्या आजूबाजूला घडत असतात त्यातनं काही शिकण्यासारखं असतं ते भेटतं. हे आपल्या मेंदूला भेटतं म्हणजे कोणाला मिळतं? आपल्याला भेटतं. त्यामुळे आपल्या मेंदूला जिमला पाठवा, म्हणजेच काय, तर वाचनाची सवय ठेवा आणि विचारशक्ती वाढवा. ठीक आहे. बघा, आपण सतत वाचन केल्यामुळे ना आपल्याकडे शब्दसंग्रहांचा साठाच होतो. म्हणजे जसे डिक्शनरीमध्ये कसे पुरेसे भरपूर असे शब्द असतात, तसेच आपल्यालासुद्धा शब्दांचा पूर्ण भंडाराच भेटतो. आपल्याला असं वाटतं की वाचन केल्याने कुठे काय तसं होतं, पण आपण ना नकळतपणे जेव्हा एखादा शब्द आपल्याला माहीत पण नसतो कधी, पण आपण कुठेतरी केव्हा तरी वाचलेला असतो आणि तो शब्द पटकन आपल्या तोंडामध्ये येतो. आपला शब्दसंग्रह वाढतो, शब्दरचना वाढते आणि वाचन केल्यामुळेच हे सगळं होतं. वाचन केल्यामुळे बघा, आपल्याला आपल्या ऑफिसमध्ये म्हणजे कामाच्या ठिकाणी, इतर व्यावसायिक गोष्टी कुठल्या असतील तिथे, शाळा कॉलेजमध्ये, इव्हन आपल्या साध्या फॅमिली फंक्शनमध्ये सुद्धा बोलण्यासाठी वेगवेगळे विषय मिळत असतात आणि आपला शब्दसंग्रह जास्त असल्यामुळे आपल्याला कॉन्फिडन्स असतो, आपण बोलू शकतो. वाचनामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला सतत सतत काय होतात, आपल्याकडे शब्द असल्यामुळे आपण भाषणसुद्धा करू शकतो, छान प्रकारे बोलता येतं. त्यामुळे वाचन हे नेहमी सुरू ठेवा. ठीक आहे. बघा, वाचनामुळे काय होतं, आपण समारंभात किंवा इतर ठिकाणी आपण छान प्रकारे संवाद कौशल्य तर करू शकतो, पण अजून एक आहे, वाचनामुळे आपल्या मनावर आलेला जो ताण असतो, टेन्शन असतं, ते सुद्धा दूर करता येतं. कसं? तर वाचन केल्यामुळे आपल्याला एखादं छान पुस्तक वाचा बघा, तुमच्या आवडीचं, तुम्हाला जे आवडतं ते, आणि ते वाचल्यानंतर आपल्या मनाला एक वेगळी शांतता मिळत असते.
खरं तर काय ते मेंटल डिटॉक्स करायचं असेल ना, तर आवडीचं पुस्तक वाचणं हा सर्वोत्तम उपाय आहे. करून बघा. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एखादा रविवार जो आपल्याला सुट्टी मिळते, ज्यांना रविवारची सुट्टी नाही मिळत त्यांना इतर दिवशी सुट्टी मिळते. सुट्टीच्या दिवशी 5 ते 10 मिनिटात आपल्याला एखादं पुस्तक वाचण्यासाठी वेळ काढून ठेवा. 10 मिनिटाचं वाचनसुद्धा बराच फरक देतो. त्यामुळे आता मेंटल डिटॉक्स करायचं असेल तर एक पुस्तक नक्की वाचा. धन्यवाद. तुमच्यापैकी हॅरी पॉटर हा पिक्चर कोणी कोणी पाहिला असेल? पिक्चर पाहण्याच्या ऐवजी पुस्तकं जर वाचली ना, तर ती आपल्याला जास्त कल्पनाशक्तीत घेऊन जातात. हेच असतं. फिक्शन असू दे, नॉन फिक्शन असू दे, आपण जेव्हा वाचतो ना, आपण त्या कल्पनेत जात असतो. त्या वाचता वाचता आपण त्या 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 ठिकाणी पोचत असतो आणि न कुठेही जाता त्या पुस्तका थ्रूच आपण पूर्ण जगाची सफरसुद्धा करून येतो. तुम्हाला सांगते मी, अमृतवेल म्हणून एक वि. स. खांडेकरांचं पुस्तक आहे. मी सुरुवातीला जेव्हा हे पुस्तक वाचले ना, त्या पुस्तकाच्या प्रेमातच पडले खरं तर. कारण का, त्या पुस्तकाच्या स्टोरीमध्ये नायक नायिका हे इतक्या छान प्रकारे त्यांनी ते जीवनदर्शन त्यांचं घडवलेलं आहे की आपल्याला सुद्धा असं वाटतं की हे कल्पनेतलं जग नाही आहे, हे खरं तर वास्तव जग असायला हवं होतं. आणि ती नंदा, तो देवदत्त इतक्या छान प्रकारे जीवनाचं पूर्ण ते वास्तव बोलत असतात. म्हणजे ती नाती किती छान प्रकारे ते एकरूप होऊन, समरूप होऊन ती सगळी सांगत असतात ना, हे ते वाचतानाच खूप छान फील येत असतं. तर वाचल्यामुळे आपली कल्पनाशक्तीमध्ये आपण रममाण होऊन जातो आणि आपण एका वेगळ्याच जगात, म्हणजे वाचता वाचता आपण चहा प्यायल्यानंतर कशी एक किक लागते, तशी वाचता वाचता सुद्धा आपल्याला ती किक लागते आणि आपण पूर्ण त्या दुनियेतच, त्या वाचनाच्या, त्या पुस्तक, जे पुस्तक आपल्या हातात आहे समजा, त्याच्या दुनियेत आपण पूर्णपणे पूर्ण जग ते फिरून येतो. त्यामुळे आवडीचं पुस्तक वाचा. अभ्यासाचं असेल तर अभ्यासाच्या अजून काही गोष्टी आहेत वाचण्याच्या, त्या वाचा. ठीक आहे. तर मग मित्रमैत्रिणींनो, आजपासून 5 ते 10 मिनटं का असेना वाचन करा. तुम्हाला जे आवडतं, ज्यात तुम्हाला जास्त इंटरेस्ट आहे, खूप छान वाटतंय, त्या गोष्टी वाचा. जीवनचरित्र कोणाला वाचायचं असेल ते वाचा. पण आजपासून महिनाभर तुम्ही एक सवय लावा आणि 10 मिनटं पुस्तकं वाचा आणि महिनाभरानंतर बघा तुमच्यामध्ये काय बदल झालेला असेल ते. ठीक आहे. वाचनाबद्दलची ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या टॉपिकसह. तोपर्यंत धन्यवाद.